आपण Jay Jawan Latur, Jay Jawan Latur या यूट्यूब चॅनलवर आहात. आपण करत आहोत पोलीस भरतीची तयारी. पोलीस भरती तयारीसाठी जे काही साधारण गणित लागतात त्यांची बेसिक गणित आपण अगोदर तपासणार आहोत. ते गणित तपासण्यासाठी आपण हा गणित एक गणित घेतलेला आहे. 21 ते 70 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? काय म्हणले? समसंख्यांची बेरीज किती? समसंख्यांची बेरीज किती? तर सगळ्यात अगोदर तुम्हाला 21 असं लिहावं लागेल, नंतर 22 घ्या समजेपर्यंत, नंतर 23 घ्या, अशा पद्धतीने संख्या घेतली. शेवटची संख्या 70 आहे. तर पहिली संख्या ही सम नाही आहे, कशी आहे? विषम संख्या आहे, म्हणून विषम संख्या आपण इथे घेऊ शकत नाही. तर ही 22 ही आपली पहिली संख्या आहे आणि शेवटची संख्या ही आहे. त्यासाठी आपण काय करू शकतो आता, समजा हिला फर्स्ट आहे म्हणून आपण काय म्हणलं, हिला एफ म्हणलं आणि 70 शेवटची आहे म्हणून त्याला एस म्हटलेलं आहे. एस का म्हटलेलं आहे आपण? लास्ट एल म्हटलेलं आहे त्याला. काय म्हटले? एल म्हटलेलं आहे. म्हणून आपल्याला अगोदर एकूण संख्या काढावी लागते. काय काढावी? एकूण संख्या. एकूण संख्या आपण काढल्या. एकूण संख्या बरोबर लास्ट मायनस फर्स्ट भागिले डिफरन्स कंस करा असा, च्या बाहेर अधिक एक लिहा, अधिक एक लिहा. आता शेवटची संख्या किती आहे? तर शेवटची संख्या आहे 70 मायनस 22 भागिले 2. सम असेल किंवा विषम संख्या असतील त्याच्यामध्ये फरक कितीचा असतो? एकचा फरक कायमस्वरूपी आपल्याला पाहायला मिळतो, एकचा फरक लक्षात येतो. आता काय केलं आपण, 10 मधून 2 गेले, किती उरले? 8 गेले, 8 गेले ना. इथे किती उरले? 6 गेले. इकडे उसना घेतला ना मी, इथे किती उरले मग? 6. 6 मधून 2 गेले, किती उरले? 4 भागिले 2 भागिले 2 अधिक 1, बे एक बे, बे दोन्ही 4, बे चौक 8, म्हणजे 24 अधिक 1 बरोबर 25 बरोबर 25. आपण काय काढले 25? तर आपण काढलेले आहे त्या एकूण संख्या. एकूण संख्या आपण किती काढल्या आता? 25 काढलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचे आहे? बेरीज करायचे का नाही? त्यासाठी दुसरं सूत्र काय आहे? बेरीज फ्री एन भागिले 2, ध्यान ठेवा, एन भागिले 2 कंसात एल अधिक एफ. एल आणि एफ काय आहे तुम्हाला लक्षात आलं असेल, फर्स्ट आणि लास्ट. एन किती काढले तर आपण? एन म्हणजे एकूण संख्या, एन म्हणजे एकूण संख्या. किती आहेत एकूण संख्या आपल्या?
25 आहेत भागिले 2. या ठिकाणच्या काढलेल्या संख्या या आपल्या 25 आहेत त्या. आता लास्ट संख्या किती आहे आपली, कंसात घ्या, लास्ट संख्या 70, पहिली संख्या आहे 22 बरोबर 25 छेद 2, 2. आता इकडे बेरीज करा कंसाची, ह्या कंस अगोदर 0 आणि 2, 2 आलं 7 8 9 हे कंसात आहेत. म्हणजे काय झालं त्याचा अर्थ 25 गुणिले 92 भागिले 2, 92 भागिले 2. आता भाग घाला म्हणजे सोपं लक्षात येईल आपल्याला. बे एक बे, बे चौक 8, उरला 1, बे सख्ख 12. किती उरला आपल्याकडं 25 गुणिले 46. आता 25 46 गुणिले 25 हे काय करा, गुणाकार करून घ्या. काय करायचंय गुणाकार. 25 चौक 100, 25 पाच 125, 25 सक्क 150, 150ला 0, उरले किती 15. 25 चौक 100, 100 करून घ्या, 5 1 1, 115, 115. तर काय म्हटले त्यांना, 21 ते 70 मधील समसंख्या आहेत ना, समसंख्यांची बेरीज, समसंख्यांची बेरीज किती आहे 1150 आहे, 1150 आहे. आता काही पोरं म्हणतात की बाबा इतके लवकर गणित काढायचं असते की आम्हाला कळत नाही, तर त्यासाठी तुम्हाला सर काहीच नाही, तर सराव महत्त्वाचा आहे. जर सराव केला तर एवढं करायचं नाही, तर गणित कसं करायचं ही फक्त आयडिया दिलेली आहे, बाकी काहीच नाही.